मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण morningwalk करत असताना काल दोन वाईट घटना घडलेल्या आहे. त्यापैकी पहिली घटना ही अ, जी आहे आपली तर ती परभणी आणि गंगाखेड रोडवर घडली आहे आणि दुसरी ही गडचिरोली रोडवर घडली आहे. दोन महिला morningwalkला जात असताना त्या ठिकाणी अज्ञात वाहनाने वाहनाने त्याला धडक देऊन त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला व दुसरा ॲक्सिडेंट आपला गडचिरोली आणि नागपूर हायवेवर झाला. त्या ठिकाणी चार मुलं पोलीस भरती किंवा इतर प्रॅक्टिस करायला आले होते. तर त्या ठिकाणी त्यापैकी दोन मित्रांनो जाग्यावरच ते वारलेत. तर अशा वेळेला आपण morningwalk करत असताना काळजी घेणं अ, हे गरजेचं आहे, कारण अ, सकाळी सकाळी ट्रक ड्रायव्हर किंवा इतर जे आहे तर ते त्यांना झोपसुद्धा लागू शकते. म्हणून आपण ही काळजी घेणं काळाची गरज आहे. आपण थोडं रोडच्या साईडला करावं व प- आपला व्यायाम करत असताना अ, रोडच्या साईडला आपण कुठेतरी निवांत जागी करावं. काय ठरा बोला.
मित्रांनो, हे कालची आज जी घटना झाली काल, ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आपण ज्यावेळेस morningwalk करता त्यावेळेस प्रथम प्राधान्य हे त्या रोडचा रोडवर जो हक्क आहे तो प्र- पहिला आहे ड्रायव्हर लोकांचा आणि जे गाडी चालवतात त्यांचा, कारण की तो रस्ता त्यांच्यासाठी बनवलेला आहे, तो काही morningwalk करायसाठी नाही. पण आपल्याला जर morningwalk करायचा असेल मित्रांनो, तर आपण आपली साईड जी डाव्या बाजूने जे चालायचे सांगितलेलं आहे नवीन नियमानुसार, त्या साईडने आपण चालायला पाहिजे, उलट्या दिशेने आपण चालू नये. आणि ज्यावेळेस तुम्ही पूर्ण प्राणायाम वगैरे करता, व्यायाम करता, तर ते थोडं मोकळी जागा बघायची, ग्राउंड वगैरे बघायचा. प्रत्येक ठिकाणी ग्राउंड वगैरे मोकळी जागा राहते, त्या ठिकाणी जाऊन आपण निवांतपणे व्यायाम करायचा. रोडवर आडवा तेडवा व्यायाम करू नये, यामुळे अशा ह्या दुर्घटना होत आहेत. त्यामुळे आपण मा-, morningwalk करताना बरोबर जे नवीन नियम जे आहेत, अ, ट्रॅफिकचे चालायचे, त्या नियमानुसार आपण चालावे आणि वाहनाच्या विरुद्ध दिशेने चालावे. समोरून जर वाहन येत असलं तर त्या साईडने आपण चालायला पाहिजे, कारण समोरचं वाहन आपल्याला दिसते की वाहन आपल्याला किती डिस्टन्स आहे काय आहे, आपण जर ते अंगावर येतं तर आपण साईडला होऊ शकतो. आणि ते जर आपण मा-, त्या वाहनाच्या जर साईडने चाललो आपण, ते वाहन पाठीमागून येते मित्रांनो, ड्रायव्हरचा कधी कधी अंदाज लागत नाही, ओव्हरटेक करताना काही करताना सरळ सरळ आपल्याला ते धडक देऊन वाहन, अं, चालले जाते. त्यामुळे हे जर घटना चालायची नाही मित्रांनो, वाहतुकीचे नियम पाळा आणि आपण नेहमी morningwalk करा आणि आपली काळजी घ्या. धन्यवाद.